परिषद काय येत्या अठरा सप्टेंबर रोजी हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या कर... सकाळी अकरा वाजल्यापासून राज्यातील मराठा समाजासाठी सातत्यानं काम करत असलेल्या विविध संघटना त्यांचे पदाधिकारी विधीज्ञ ज्यांना आरक्षणाचा अभ्यास आहे आणि वेगवेगळे याचिका करते मग त्यात राजेंद्र दाते पाटील असतील आमचे सहकारी विनोद पाटील असतील अशा किमान दीडशे लोकांची ही बोलवेज परिषद आम्ही आयोजित करतोय आणि त्यामध्ये शिहाव लोक आतापर्यंत मराठ्यांनी आंदोलन केले आणि मराठा समाजाला काय मिळालं दोन नऊच्या जी आरमच्या नंतर मराठा समाजाला नवं काय मिळालं तर का मराठा समाजाची फसवणूक झाली आमचा तर या ठिकाणी जाहीर आरोप आहे राधाकृष्ण विखे पाटलावर त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली ज्या मराठ्याचं कुणबी कुणबिकुळ नाही त्यांना ते कसं आरक्षण देणार आहेत हे त्यांनी सांगितलं पाहिजे त्यासाठी आमचं हे आंदोलन आहे पर्वाच्या गोलमेज परिषदेमध्ये त्या सगळ्या विषयावर चर्चा करून आम्ही आमची एक भूमिका निश्चित करणार आहोत त्याचबरोबर विखे पाटलांनी असं सांगितलं की माझ्याबरोबर चर्चेला या असं ट्यूअर म्हणतात आणि ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे विनंती नोंदवली की आम्हाला तुमच्यावर चर्चा करायची आम्हाला कळू द्या की माझ्यासारख्या मराठ्याला तुम्ही कसं आरक्षण देणार आहे माझं ब्लड रिलेशन कोण ब्यावरून नाही एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी माझा कुणी नातेवाईक कुणबी नाही माझी जुळत नाही माझा नातेवाईक कुन नाही मग जर मला सर्टिफिकेट देत नसाल लाखो मराठ्याला देत नसाल तर मराठ्यांचा प्रश्न सुटला कुठं आणि एक मराठा म्हणून मी साधा अर्ज सुद्धा कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन मध्ये करू शकत नाही कारण त्या नोटिफाईड जातीमध्ये मराठा ही जात त्यामध्ये अदर बॅकवर्ड क्लासेस मध्ये नाहीये त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचा विचार करून उद्याच्या काळामध्ये मराठा आंदोलनाची वैधानिक कायदेशीर घटनात्मक आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या माध्यमातून अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कसं पुढं घेऊन जायचं हा या परिषदेतून आमचा उद्देश आहे त्यासाठी संपूर्ण राज्यातून नामवंत मराठा समाजाचे पदाधिकारी जे अनेक वर्षापासून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करतात त्यांना एकत्र आणण्याचं काम मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून करतोय शेवटी समाजाची फसवणूक व्हायला नको आणि या ठिकाणी आपण बघितलं की दोन नऊच्या आदेशाने मराठा समाजाची संपूर्णता फसवणूक झालेली आहे कारण आता बदललेल्या वातावरणामध्ये विखे पाटील बोलतायत मुख्यमंत्री बोलतायत आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब बोलत की ज्यांची नोंद असेल ब्लड रिलेशन जो सिद्ध करू शकल त्यालाच प्रमाणपत्र मिळेल आमचं आंदोलन त्यासाठी नव्हतं आमचं आंदोलन आहे निजाम स्टेटमधल्या सरसकट मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे परंतु आता जो देशातला जुना कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र उडकण्याचं काम या ठिकाणी केलंय त्यालाही आमचा पाठिंबा आहे ज्या ज्या भावंडाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल ते जेवढ्या नोटिफाईड जाती आहेत तीनशे चोवीस महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्याला प्रमाणपत्र काढण्यासाठी काही अडचण असेल त्यासाठी आम्ही एक वकिलाची पोस्ट त्यांच्या मागे उभं करू पण जो मराठा आहे माझ्यासारखा आउट जो यातून पूर्ण बाजूला फेकला गेलाय आणि त्याला सांगितलं जाते तुमचे प्रश्न मिटलेत पण प्रश्न मिटलेच नाहीत आमचे आमची फसवणूक झाली एक मराठा म्हणून घोर फसवणूक या ठिकाणी विखे पाटलांनी आणि सरकारने आमची केलेली आहे तर मला कसं प्रमाणपत्र देणार आहेत हे त्यांनी सांगावं हो। त्यांना आम्ही चर्चेसाठी आता बारा लोकांची नावं हो सुचवली आहेत त्यांनाही आणि भुजबळ साहेब जे चुकीचं बोलतायत की मराठ्यांनी ईडब्ल्यू एस एसीबीसी आणि त्यानंतर कुणबी अशा तीन प्रकारच्या आरक्षणाचा लाभ घेतो हे दहा खोट आहे कुणबी मध्ये मराठा जाऊ शकत नाही जो कुणबी तोच कुणब्यात जाईल जो मराठा आहे तो लेफ्ट आउट आहे आरक्षण आहे ते उच्च न्यायालयामध्ये आहे आणि ईडब्ल्यू देशामध्ये मधून असा आहे दोन आरक्षणाचा लाभ एक माणूस घेऊ शकत नाही एक आरक्षणाचा घेता येईल ईडब्ल्यू ची व्याख्या अशी आहे हु इज एस हु इज नॉट एस सी हु इज नॉट एस टी आणि हु इज नॉट ओबीसी मग जो मागासवर्गीय नाही जात नाही जमातीचा नाही आणि अदर बॅकवर्ड क्लासला नाही त्यालाच फक्त ईडब्ल्यू एस चा लाभ घेता येतो जो इतर आरक्षणात त्याला घेता येऊ शकत नाही हा ओपन मध्ये कॉम्पिट करू शकतो पण एससीबीसी असल्यामुळे आम्ही ईडब्ल्यू एस मध्ये जाऊ शकत नाहीत त्यामुळे भुजबळ साहेब दादा खोटं बोलतायत दिशाभूल करतायत आणि तो जो काही हाईप करतायत त्यामुळे ओबीसी समाजात नैराश्याची भावना निर्माण झाली आणि त्यामुळे लातूर मध्ये आमच्या एका भावंडाने आत्महत्या केली त्या आत्महत्येसाठीही छगन भुजबळ हाके हे जबाबदार आहेत आणि ते खोटं सांगतायत ओबीसीचं आरक्षण संपलं असं खोटं सांगतायत मी आताच आपल्याला सांगितलंय मराठवाड्यामध्ये फक्त आठ हजार तीनशे व्हॅलिड सर्टिफिकेट मिळाले प्रमाण मराठवाड्यामध्ये कुणबी किती आहेत फक्त आठ हजार तीनशे हे कुठले आहेत एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा देईल असे मराठा का बा आठ हजार तीनशे आहेत का मराठवाड्यामध्ये त्या मराठ्याचं काय हे थोडेच मध्ये चालले तुमच्या त्यामुळे त्यांनीही असं वातावरण तयार करून ओबीसी समाजातले तरुण वर्ग आहे त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करू नये अशी आमची इच्छा आहे त्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चेची वेळ मागितली पाटलांनी जो जी तो